नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यातील सुट्ट्या आणि मामाच्या गावची मज्जा या विषयावर निबंध घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, निबंधास सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्या पानावर आपण निबंधामध्ये काय काय घेतलेलं आहे ते दिलेलं आहे. चला तर मग पाहूयात उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि मामाच्या गावची मज्जा. आहा हा, परीक्षा संपली, शाळेला सुट्टी, मामाच्या गावी जाऊया, आंब्याचा रस पुरणाची पोळी खाऊया, ओहळचे पाणी पिऊया, शेताला फिरायला जाऊया, झाडाची कैरी तोडूया, अंगणातील झोका खेळूया, आजीच्या गोष्टी ऐकूया, सर्व भावंडे मिळून आकाशातील तारे मोजत एकत्र अंगणात झोपूया, थंड थंड गावचे वारे खाऊया, पहाटे पहाटे कोंबड्यांची बांग ऐकूया. तर मित्रांनो, परीक्षा संपली, शाळेला सुट्टी लागली की मामाच्या गावी जाऊन राहण्याची मज्जाच खूप छान असते ना. मामाची मुले, मावशींची मुले, आपण सर्व भावंडे मिळून निवांत एकत्र येण्याची वेळ म्हणजेच उन्हाळ्यातील सुट्टी. मामाच्या घरी गेल्या गेल्या आजीला मारलेली ती घट्ट मिठी किती गोड असते ना. अंगणातील ते लिंबाचे मोठे झाड आणि त्या झाडाला बांधलेला तो दोरीचा झोका, त्या झोक्यावर बसून झोका खेळण्यासाठी तर आमच्या भाऊ बहिणींची झंगडच व्हायची. त्यातच मामी आवाज द्यायची, या रे मुलांनो जेवायला. ताटातील ती कुरुडी आणि आंब्याचा रस पाहून मन अगदी आहा हा असं व्हायचं. सर्व भावंड मिळून अंगत पंगत करायचो. जेवण झालं की सर्वजण टी व्ही पाहत दुपारच्या वेळी मस्त एक झोप काढायची. कशाचा ताण नाही, शाळेची घाई नाही, निवांत एकदम. दिवसातले थोडे ऊन उतरले की मामाच्या शेताला जायची तयारी. जाता जाता पाहायला मिळणारे गावचे ते मोहक दृश्य, किलबिल पक्ष्यांचा आवाज, कोंबडीच्या मागे पळणारी तिची पिल्लं, कापसासारखे ते मऊ मऊ शेळीचे पिल्लू उचलूनच घ्यावं वाटायचं. दिवस मावळतीला घरी परतणारे ते गुरेढोरे, त्यांच्या पायातला गळ्यातला तो घुंगरांचा आवाज, तो खडबड रस्ता, त्यावरून जाणारी बैलगाडी.
आलंच बघा मामाचं शेत. अरे वा, मारली उडी गाडीवरून आणि चाललो उड्या मारत शेतात. तो झुळझुळ वाहणारा शेतातील ओहळ, अगदी फिल्टरपेक्षाही शुद्ध वाटणारे ते ओहळचे पाणी प्यायला खूप गोड लागायचे हां. मीठ आणि मिरचीची पुडी सोबत बांधून आणलेलीच असायची, कारण दगड मारून कैरी पाडली आणि आपण स्वतः झाडाची ताजी तोडलेली कैरी मीठ मिरची लावून खाण्याचा आनंदच एकदम भारी. आता शेतात हुंदडून बागडून अगदी दमून भागून आलेलो आम्ही सर्व भावंड रात्रीचे जेवण करून अंगणात अंथरण टाकून आजीची गोष्ट ऐकत आकाशातले तारे पाहत पाहत स्वप्नातील समुद्रात कधी हरवायचो समजायचंच नाही. पहाटे कोंब कोंबडा बांग दिला की जाग यायची. पण हो, ती आजीची सांगितलेली गोष्ट ऐकल्याशिवाय मामाच्या घरची मज्जाच येणार नाही. तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपलेली ती सर कुठल्याच कुशनला येणार नाही, बरोबर ना? मग आवडते ना उन्हाळ्याची सुट्टी, विसाव्याचे ते दिवस? आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि तुमच्या सुट्टीतला एक आवडता क्षण देखील आम्हाला सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा निबंध कसा वाटला आम्हाला खरंच नक्कीच कळवा हा. आणि तुमच्या मित्रांना देखील हा निबंध नक्कीच शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो.